मालक, हे कितीला बसतंय?
700 रुपये बसतंय.
शिंग करायचं?
हा, शिंग करायचं.
आणि नक्या कट करायचं?
हे आंबूरचं आहे.
केवढ्या लांबूर आहे?
आंबूर 1100 रुपये बसतंय.
1100 रुपये. आणि शिंग करायचं?
शिंग करायचं 700 रुपये.
त्याला घासायला लागतो.
नाही, आता काय फक्त आनंद चव्हाण, सुनील चव्हाण, डफळापूर.
नाव सांगा. डफळापूर, तालुका?
जत.
जिल्हा सांगली. Mobile number?
7028 1625 91.
कोणत्या कोणत्या बाजारात असताय?
मुडलगी.
मुडलगी कोणवारी असतोय बाजार?
रविवारी.
जनावर मोठ्या बाजारात भरतोय खिल्लार जनावरांचा. दुसरा?
दुसरा म्हशीचा भरतोय, परत इकडं हातणीचा असतोय, रविवारीच असतोय.
आतनेचा रविवारी असतोय, तिथं पण असताय तुम्ही?
तिथे बी असतो.
अजून कोणत्या बाजारात असताय?
एवढे तीनच बाजार मारतो.
तीनच, सांगोला, मुडलगीन, आतनी. ज्यांना कोणाला हवे असतील नक्या कट करायचे, शिंग तासायचे हत्यार, तर त्यांनी मालकाशी संपर्क करा. धन्यवाद मालक.